सुमारे शंभर सव्वाशे वर्षापूर्वीचा काळ होता त्यावेळी आजच्यासारखी गावोगावी आणि मोठ्या शहरातून गल्लोगल्ली महाविद्यालये नव्हती रत्नागिरी जवळच्या एका खेड्यातील मध्यमवर्गातील एक ब्राह्मण तरुण पदवी प्राप्त करून शिक्षण खात्यात त्याने अधिकाराची जागा मिळवली होती या तरुणाचे नाव परशुराम पंत गोडबोले नोकरीनिमित्त त्यांचे वास्तव्य बेळगाव धारवाड ह्या भागात अधिक असे परशुराम पंतांचे घर भरलेले होते आई होती सुशील सुस्वभावी पत्नी लाभली होती नावाप्रमाणे ती गंगा होती चांगल्या कुळातली चांगले संस्कार घेऊन आलेली पतिभक्त होतीच पण सासू सासरे आणि कुटुंबातील इतर सर्व माणसांचीही ती सेवाभक्ती करण्यात तत्पर असे संसार सुरळीत आणि सुखाचा चालला होता एके दिवशी एक अकल्पित घटना घडून आली आणि त्या घटनेने त्या कुटुंबाच्या सुखशांतीला जुळू दृष्टच लागली त्या दिवशी सासूबाई कुठेतरी बाहेर गेल्या होत्या घरात एक छोटे मूल होते ते सारखे रडत असे त्यामुळे त्याला अफू देऊन झोपवीत असत घरातल्या इतर कामांप्रमाणेच त्या बाळाला अफू देण्याचे कामही त्याविषयी गंगाबाईकडेच सोपवले होते अनुभव नसल्यामुळे लहान मुलाला किती प्रमाणात अफू द्यावयाची हे तिला ठाऊक नव्हते तिच्या हातून अभावितपणे अफू अधिक प्रमाणात दिली गेली मग परिणाम विपरीत झालाच मुलाला अफूची बाधा होऊन ते जग सोडून गेले या घरात हा कार उडाला गंगाबाईला मेल्याहून मेल्यासारखं झालं प्रत्यक्ष सासूबाईंनीच तिच्यावर मुलाचा सा बळी घेतल्याचा आरोप केला भरल्या घरात गंगाबाई घरातल्या अल्लड अभ्रकाची हत्या करणारी एक पापिणी राक्षसीन ठरली धरणी दुभंगून आपल्याला आत घेईल तर बरे अशी गंगाबाईच्या मनाची अवस्था झाली ज्यांच्यापाशी अंतःकरण मोकळे करावयाचे आणि वस्तुस्थिती समजावून घेऊन जे आपले निरपराधित्व पटवून आपल्याला धीर व आधार देतील असा तिला विश्वास होता ती ती ते तिचे पतिदेव सुद्धा जेव्हा आपल्या मातेच्या बाजूने उभे राहिले तेव्हा मात्र तिच्यावर खरोखर आभाळ कोसळले माहेर गावातच होते काळे तोंड घेऊन तिथेही जाण्याची तिला इच्छा नव्हती पण निरुपाया तिला माहेरचा आश्रय घ्यावा लागला एका निष्पाप बालकाचा बळी घेणारी खुनी तिला ही अपकिर्ती खरे काय घडले हे सांगण्याची सोयच उरली नव्हती शेवटी त्याच सर्वसाक्षी करुणाकाराला शरण जाण्याचा तिने निर्णय घेतला आणि मनाचा दगड करून तिने तो पृथ्वीत आणला एका पहाटे नेस्त्या वस्त्रानेशी देवाचे नाव घेऊन तिने नरसोबाची वाडी गाठली दत्ताच्या पायी आपले जीवन तिने समर्पण केले रात्रंदिवस त्याचीच सेवा करीत राहण्याचा तिने संकल्प केला त्या क्षेत्रस्थानी एक थोर पुरुष राहत होते त्यांचा तिने आशीर्वाद घेतला एका सज्जन ग्रहस्थाच्या घराच्या पडवीत तिने वास्तव्य केले ती सासर विसरली माहेर तिने डोळ्या आड केले ती तपस्विनी बनली तिची घोर तपश्चर्या चालू झाली भल्या पहाटे उठावे कृष्णामाईच्या दयामय अंत करणात बुडी घ्यावी मुखाने सतत नामस्मरण करावे आणि सूर्य माथ्यावर येईपर्यंत दत्त मंदिराभोवती प्रदक्षिणा घालाव्या असा दिनक्रम चालू झाला थोरा घरची कन्या आणि एका घरंदाज कुळातली वज्रछुडे मंडित स्नुषा पोटाची खळगे भरण्यासाठी चार घरी हिंडून भिक्षा मागे दुपारी कीर्तन प्रवचनाचा लाभ आणि सायंकाळी आपल्या कुटीत विश्राम असे तिचे जीवनचक्र चालू झाले कालचक्र ही कर्तव्य दक्षतेने खाली वर होतच होते दिवसामागून दिवस वर्षामागून वर्षे उलटत होती एक तपासा काळ उलटला होता गंगाबाईच्या तपस्येला तेज चढत होते देह कृश होत होता पण आत्मतेज वाढत होते दत्तसेवेत क्षणाचाही खंड नव्हता प्रदक्षिणेची पावले स्थिरपणे फिरत होती नामस्मरणाची गोडी वाढतच होती लौकिकाचा विषयांचा विसर पडला होता कृष्णामाई आणि दत्तगुरू यांच्या छत्राखाली पुण्याची वाटचाल प्रगत होत होती तिकडे सासरी बारा वर्षांच्या दीर्घावतीत काळाने आपली क्रीडा केली होती परशुराम पंतांनी गंगाबाईच्या जागी दुसऱ्या एका स्त्रीची स्थापना केली होती संसाराचा नवा खेळ मांडला होता संततीही झाली होती पण गंगाबाईचे पाऊल घराबाहेर पडल्यापासून परशुराम पंत व त्यांचे घर सुखशांतीला पारखे झाले होते नव्या पत्नीपासून झालेली सारी संतती काळाने हिरावून घेतली होती परशुराम पंत अत्यंत निराश झाले होते उदास झाले होते त्यांना एक सहा सारा चित्रपट आठवला त्या व्यग्र मनस्थितीतच एका रात्री त्यांना स्वप्न पडलं स्वप्नात स्वप्नात एका सत्पुरुषाचे दर्शन झाले व म्हणाले की टाकून दिलेल्या आपल्या पहिल्या ग्रहलक्ष्मीला परत घेऊन ये तिच्याशी पुन्हा संसार कर तुला सुख लाभेल तुझे कल्याण होईल तिला शोधण्यासाठी नरसोबाच्या वाडीला जा परशुराम पंत जागे झाले स्वप्नातील सत्पुरुषाने सांगितलेले ते खरे असेल का असे त्यांच्या मनात आले पण त्यांना आता पूर्ण पश्चाताप झाला होता आपल्या निरपराधी पत्नीवर आपण केवढा अन्याय केला आहे हे ध्यानी येऊन ते व्यथित झाले होते स्वप्न खरे असो व खोटे स्वप्नाचा पडताळा घेण्यास काय हरकत आहे असा विचार करून त्यांनी वाडीची वाट धरली ते वाडीस पोचले आणि मंदिरापाशी जाताच त्यांना ते दृश्य दिसले त्याने परशुराम पंतांना जागच्या जागी खेळवून ठेवले बारा वर्षापूर्वी ताटातूट झालेली त्यांची धर्मपत्नी दत्ताभोवती प्रदक्षिणा घालीत असून एक पवित्र ज्योतज जणू भिरभिरते आहे असे त्यांना भासले प्रदक्षिणा घालता घालता त्या साध्वीची दृष्टी परशुराम पंतांवर पडली पती पत्नींची दृष्टादृष्ट झाली बहुताजे सारे विश्व क्षणात विरभळून गेले तिच्या आश्चर्याला पारावर राहिला नाही आनंदाला सीमा उरली नाही आधीच पतिभक्त त्यातून बारा वर्षांच्या तपस्येच्या वलयाने वेढलेली ती साध्वी भक्तिभावाने धावत जाऊन दत्ता इतक्याच निष्ठेने पतिदेवाच्या चरणी लागली शिवशक्तीचा अपूर्व संगम जणू झाला होता डोळे बोलत होते हृदय एकमेकांच्या मिठीत केव्हाच एक होऊन गेली होती एका विलक्षण भावनेची अनुभूती दोघांनाही येत होती आनंदाचा ये क्षण ओसरला मनाचा चाळा सुरू झाला तिला वाटले हे माझ्यासाठीच म्हणून कशावरून आले असतील चार चौघांप्रमाणे दत्त भेटीसाठी सुद्धा आले असतील उगाच त्यांच्या सुखात आपली अडचण कशाला असे शब्दही न बोलता आपले पूर्या, पूर्या गीली। ती आपल्या उरलेल्या प्रदक्षिणा पुऱ्या पुऱ्या करण्यासाठी देवळात गेली परशुराम पंत तटस्थपणे हे सर्व पाहत होते प्रदक्षिणा पुऱ्या झाल्या ती निघाली नित्याप्रमाणे चार घरी तिने भिक्षा मागितली आणि आपल्या झोपडीत ती परत आली परशुराम पंतांनी आपल्या पत्नीचे ते तेजस्वी रूप पाहिले तिच्या थोर मनाची निर्लेपता त्यांनी पाहिली ते गहिवरले त्यांनी आपल्या अपराधाचे परिमार्जन करण्याचे ठरवले त्यासाठी त्यांनी आधी कृष्णाबाईच्या कुशीत शिरून आपल्या सर्व प्रमारांचे गदळ विनम्र भावाने स्वाधीन केले शुद्ध स्वच्छ होऊन त्यांनी आपला नवा संकल्प सांगून दत्तप्रभूंचे पाय धरले भोजन वगैरे करून आपल्या तपस्विनी गृहिणीच्या निवासस्थानाचा शोध घेऊन त्या ठिकाणी ते गेले मोकळ्या मनाने आपल्या ग्रहदेवतेची क्षमा मागून परशुरामबंद तिला म्हणाले तुला नेण्याकरता मी आलो आहे त्यावर गंगाबाई काय म्हणाल्या त्या म्हणाल्या ते आता तुमच्या हाती नाही मग कोणाच्या ज्याने मला इथे आणले त्या दत्तप्रभूंच्या हे ऐकून परशुराम पंतांना खूपच आनंद झाला ते म्हणाले मग तर फारच उत्तम त्यांच्याच सांगण्यावरून मी इथे आलो आहे आता आश्चर्य करण्याची पाळी गंगाबाईंवर होती तिची मनस्थिती ओळखून परशुराम तिला हर्षभराने निवेदन केला तो ऐकून तिला देवाच्या करणीचे नवल वाटले तरीही ती शांतपणाने परशुराम पंतांना म्हणाली दत्ता इतकेच ज्यांना मी पूज्य मानते असे एक साधू महाराज इथे असतात त्यांच्याकडे आपण जाऊ त्यांना सर्व वृत्तांत सांगू आणि त्यांनी अनुज्ञा दिली तरच मी आपल्याबरोबर परत येईन पत्नी पुढे व पती मागे असे ते तर सत्पुरुष ज्या ठिकाणी होते तेथे गेले दोघांनीही त्यांचे पदवंदन केले परशुराम पंत त्या सत्पुरुषाकडे आश्चर्याने पाहतच राहिले गंगाबाईने सर्व वृत्तांत सांगून महाराजांची अनुज्ञा मागितली अनुज्ञा मिळणार याबद्दल परशुराम पंतांना शंका नव्हती त्या सत्पुरुषाने हसतमुखाने मुखाने त्या लक्ष्मी नारायणांना आशीर्वाद देऊन म्हटले सुखाने संसार करा तुमच्या पुण्याईने आणि भगवंताच्या कृपेने तुमच्या कुळाची कीर्ती वाढवणारा उज्ज्वल वंशदीप प्रकाशित होईल एका तपाची प्रखर तपस्या आणि दत्तस्वरूप अशा साधू पुरुषाचा आशीर्वाद फळल्या वाचून कसा राहील परशुराम पंतांचा संसार सर्व सुखाचा झाला संपदा समृद्धी परत घरात आली घरचे गोकुळ गजबजले दोन पुत्र झाले एक सराशिव तर दुसरा विष्णू या महाविष्णू पोटीच महाराष्ट्रातला एक महान सत्पुरुष जन्मास आला आनंदमय स्वरूपाचा ज्यांना लाभ झाला आहे असे महाराष्ट्राचे मूर्त अध्यात्म वैभव म्हणजे गंगा तपस्विनी गंगाबाईचे नातू पावस येथील स्वामी स्वरूपानंद एक नम्र निवेदन कुठल्याही धार्मिक कार्यात तसेच उत्सवात आपल्याकडूनही काही सेवा घडावी यासारखे भाग्य नाही आपल्या या, या लाडक्या भक्तीसुद्धा डेली चॅनलवर स्नेह असणाऱ्या असंख्य भाग्यवानांना ह्या चॅनलसाठी काही आर्थिक सेवा करायची असेल तर त्यांनी कृपया आम्हाला खालील फोन नंबरवर गुगलपे फोनपे किंवा स्कॅन कोड स्कॅन करून देखील आपली सेवा देऊ शकता धन्यवाद